स्वागत आहे नंदादीप lifestyle. आज सकाळी सकाळी यांचं गार्डनमध्ये काय काम चालू आहे पहा. तसं तर दोन तीन दिवसापासून यांचं सारखं गार्डनमध्ये काम चालू आहे, साफसफाईचं, झाडं वगैरे तोडणं, साफसफाई करणं. पावसाळ्यामध्ये नेहमीच झाडांची गर्दी जास्त होते आणि पाऊस उघडल्यानंतर मग आम्ही अशी झाडांची छाटणी करतच असतो. पण यावर्षी ना खूप जास्त दिवस पाऊस चालू होता, त्यामुळे झाडं तोडायला वेळच नाही भेटला आणि त्यामुळे झाडांची गर्दी पण खूप वाढलेली आहे. सगळीकडे झाडांच्या फांद्या वाढल्यात, झाडांच्या खाली पण गवत वाढलेलं होतं, कंपाऊंडमध्ये खूप सारं गवत वाढलेलं होतं. त्यामुळे आज आम्ही गवत काढणार आहोत आणि हे झाडांच्या फांद्या छाटत आहेत. तर इथे एकाच ठिकाणी ना दोन तीन झाडं आहेत, मोठे मोठे झाडं, म्हणजे दोन वेली आहेत आणि एक सीताफळाचं झाड आहे, एक मोगऱ्याची वेल आणि एक कुंदाची वेल आहे. तर खूप छान फुलं येतात वेलीला, पण खूप जास्त पसरलेली आहे आणि खूप वेलींचा गुंता झालेला आहे या सीताफळाच्या झाडामध्ये. सीताफळाच्या सर्व एक्स्ट्राच्या फांद्या तोडून टाकल्या आणि तसं तर दिसायला बघा जास्त फांद्या दिसत नव्हत्या, पण पूर्ण फांद्या तोडल्यानंतर ना इतका पाला पाचोळा निघतो तर ते आवरावं लागतं परत. तर यांनी काय केलं, सर्व सीताफळाच्या फांद्या कंपाऊंडच्या मागच्या बाजूला आणून ठेवल्या आणि त्यानंतर त्यामधल्या काड्या काड्या अशा तोडून सर्व पाला एका बाजूला टाकला, जेणेकरून पाला वाळल्यानंतर कंपोस्टमध्ये टाकता येईल. आणि ह्या काड्या व्यवस्थित कट करून ठेवल्या ना, मग वाळल्यानंतर आम्ही ठेवून देतो, जेणेकरून एखाद्या वेळेस आपल्याला चुलीवर काही बनवायचं असेल स्वयंपाक तर तेव्हा ते कामं येतात. हे इकडे लाकडं तोडत होते तोपर्यंत मी कंपाऊंडमधले गवत काढत होते. हे सगळं काम आम्ही सकाळी सकाळीच करायला घेतलेलं होतं, कारण की दुपारनंतर आहे ना खूप कंटाळा येतो ह्या सर्व कंपाऊंडमधल्या कामाचा. पावसाळ्यामध्येही बऱ्याच वेळा आम्ही कंपाऊंडमधलं गवत काढलेलं होतं आणि तरीसुद्धा वरच्यावर गवतच येत असतं आणि गवताबरोबरच काही झाडाच्या फांद्या पण इकडे तिकडे पडतात ना, तेही येतात. तर इथे बघा एक रिओ प्लांटची छोटीशी फांदी पडलेली होती, तीही मला सापडली आणि त्या फांदीला छान मुळ्या फुटल्या होत्या. मग मी ती फांदी वरती कुंडीवर ठेवली, जेणेकरून आता ही दुसऱ्या कुंडीत लावता येईल. खूप छान झाड तयार झालेलं होतं बघा. तर अशाच कोणत्याही झाडाच्या बिया पडतात किंवा फांद्या पडतात तर त्यापासून लगेच दुसरे झाड तयार होतात आणि त्यामुळे मला बऱ्याच झाडांची रोपं फ्रीमध्ये मिळतात. तर झाडं तोडून झाले, गार्डनमध्ये खूप काम केलं आम्ही. आता गार्डनमध्ये काय काय काम केलं मी दाखवलं नाही, कारण की मला करायचा होता स्वयंपाक, आमचं सर्व काम बाकी होतं. सकाळी सकाळीच आज आम्ही गार्डनमधले कामं केले आणि त्यानंतर स्वयंपाक केला. तर जेवायला आज मी बनवले बघा मस्त मटण आणि बाजरीची भाकर, काळ्या मसाल्यातली मटणाची भाजी आणि भाकरी. तर आजचा असा बेत आहे दुपारचा. चला जेवण करू आणि नंतर अजून गार्डनमधले कामं करू.
तर बघा आज आम्ही गार्डनमध्ये साफसफाई केली तर किती छान दिसतंय. या लाईनमध्ये पूर्ण गवत होतं, ते पूर्ण स्वच्छ केलंय. बघा किती स्वच्छ दिसतंय. चला मी तुम्हाला बॅकच्या कॅमेऱ्याने दाखवते. या लाईनमध्ये पूर्ण गवत होतं आणि टर्टल वाईन खूप उगवलेली होती. खाली पडली ना टर्टल वाईनचे झाडं तर खूप येतात. आणि लिलीचे पण खूप रोपं आलेले होते, तेही काढले, गवत काढलं. आणि या झाडाखाली थोडे थोडे पानं दिसत आहेत वाळलेले, तर ते मी कंपोस्ट बनवण्यासाठी ठेवते, त्यामुळे ते काही मी काढले नाही. ते एकदाच काढून एका पिशवीमध्ये भरून मग ते त्यामध्ये झाड लावता येईल अशा पद्धतीने मग मी ते नंतर उचलून घेणार आहे. आणि इथे बघू शकता तुम्ही आता किती छान व्यवस्थित कुंड्या वगैरे लावलेल्या आहेत. आणि अजून मला बऱ्याच कुंड्यांमधले झाडं रिपॉट करायचे आहेत. आणि इथे शेवंती आहे, मोगरा आहे, मोगरा पण छान आलेला आहे. शेवंतीला पण काही काही ठिकाणी कळ्या आलेल्या आहेत. इथे बघू शकता तुम्ही, ही गुलाबी शेवंती आहे, खूप सुंदर फुलं येतात ह्या शेवंतीला. आणि इथे पण मला खूप झाडांची रिपॉटिंग करायची आहे. आणि सीताफळाच्या झाडाखाली हे वाळलेले पानं दिसत आहेत बघा, तर हे झाडं ना मी कंपोस्टसाठी ठेवते. अगदी असंच वाळलेल्या पाण्याचं कंपोस्ट नाही बनवलं तरी चालतं, पण कुंड्या भरल्या ना त्यामध्ये माती टाकायची आणि हे पानं टाकायचे, परत माती टाकायची, त्यामुळे कंपोस्ट तयार होतं आणि त्याबरोबरच आपलं झाड पण येतं छान. सीताफळाच्या झाडाच्या काही फांद्या छाटल्या आणि त्याचबरोबर इथे काही कुंदाची वेल होती पसरलेली, कुंदाची वेल छाटली, मोगऱ्याची वेल पण थोडी थोडी काढली. आणि मोगऱ्याची वेल अशी पसरलेली होती ना खाली, तर तिथेच त्याला मुळ्या फुटल्या. इथे आळूचे पानं लावलेली होते मी, तर आळूचे पानं पण गवतामुळे खूप खराब झाले होते, एकच आळूचं पान वाचलेलं आहे. आणि त्यानंतर इथे खूप सारे शेवंतीचे रोपं आलेले आहेत बघा. तर अशा पद्धतीने आज झाडांची साफसफाई केली आणि बरेच कामं केले. आज फक्त गार्डनच्या एका कोपऱ्यामधली साफसफाई आम्ही केली. अजून गार्डनमध्ये खूप काम बाकी आहे, पण सर्वच काम एकदाच करणं शक्य होत नाही. घरातले कामं, दुकान हे सर्व पाहून आम्ही रोज थोडी थोडी साफसफाई करतो. झेंडूचे झाडं खूप फुललेत आज, झेंडूचे फुलं बघा ना किती सुंदर झेंडूचे फुलं आलेत.
कसले हे काय सगळे झेंडू
पानं पूर्ण वाळलेत पण झेंडूचे फुलं आलेत, किती छान कलर पहा ना काय छान आहे.
झेंडू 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 हे बघा इथे पण झेंडू, हे झेंडू झेंडू इकडे पण आहेत बघा,
हम्म हम्म बघितलेच नव्हते मी.
इथे पण आहेत बघा, लाल लाल झेंडू, खूप झेंडूचे.
इथं पण खूप छान. आणि त्या दिवशी आपण हे लावलं होतं झाडं, झाडांचे बिया लावले ते फळभाज्यांचे, ते अंकुरित झालेत, काही अजून येत आहेत.
इकडे पण अख्ख्या कांद्याला कांद्याच्या पाता आल्या,
मक मक्का लावली होती, मक्का पण आली. काय म्हटले?
अख्ख्या कांद्याला कांद्याच्या पाता आल्या.
<laughs> मीच लावले होते ते कांदे ना, कांद्याच्या टोपलीमध्ये कांद्याची पात फुटलेली कांदे होते, तर मी असेच आणून ठेवलेत फक्त, मला इथं लावायचे नाहीत, ते दुसरीकडे लावायचे, तरी सुद्धा ते असे ठेवले तर त्याला मुळ्या फुटल्यात बघा.
हम्म छान आलं.
आणि ही पालक भाजी ना, भाजीची बी नाही लावलेली, भाजीची जुडी आणली होती यांनी, भाजी बनवली आणि उरलेले जे भाजीचे असतात ना मुळ्यांचे देठ, ते देठांचं असे लावलेत मी, तर भाजी आली छान.
दोन दिवसानंतर ह्या भाजीचा बेत करू आपण.
हा, आणि इथं इथं मक्काचं बी टाकलं होतं तर मक्का पण आली.
है ना? आलेत का?
हा, आणि आपली हळद, हळद ह्या वेळेस व्यवस्थित लावणच नाही झाली. ड्रॅगन फ्रूट आणि यांचं चालू आहे फिरण्याचं काम. सायंकाळच्या वेळेला वरती छान वातावरण होतं, पक्षी, पाखर.
पाखरं मला पतंग उडायला. संक्रांत जवळ आली ना आता, त्याच्यामुळे पतंग झाल्या उडायला.
हम्म हे आंब्याचे झाड आपल्याला अजून दुसऱ्या ह्याच्यात लावायचे, अशाच कोळी ठेवल्या होत्या तर आंब्याचे झाड आले. चवळीच्या शेंगाला बियासाठी चवळीच्या शेंगा ठेवलेत,
बघा आता मिरच्या पहा ना,
मिरच्या पण ह्या बियासाठीच ठेवल्यात मी.
दोनच मिरच्या आल्या पण किती छान आहे.
<laughs> हम्म
तर मित्रांनो, आम्ही बघा आता टेरेसवरती आलो.
मस्त बसलेत खाटवर, इथं मस्त खाट टाकलेली आणि छान वातावरण आहे, त्यामुळे रोज आम्हाला टेरेसवर एक तरी चक्कर मारायला आवडतं, है की नाही?
हो ना, सायंकाळची वेळ आहे, एकदम शांत वातावरण आहे.
हम्म
आज आज पक्षी एक पण दिसत नाही आपले, पक्षी सर्व गेली तिकडे तिकडे.
आता बराच उशीर झाला ना, साडे सहा साडेपाच पावणे सहा झाले असतील.
आता आता फक्त संक्रांती आता आली जवळ म्हणून फक्त पतंग उडताना दिसते आता.
पतंग दिसत, पक्षी पण होते, हे काय बारीक बारीक दिसतात पक्षी, मोठे मोठे पक्षी नाहीत.
हा, आहेत छोटी. हम्म.
<laughs> मोठे पक्षी उडून गेले बघा, पक्ष्यांचा आवाज येतोय अधूनमधून.
हम्म, आता एकदम थंडी वाजायला सुरुवात झालेली आहे.
हम्म
आता आपली चहाची पण वेळ झाली आहे, तर आता आपण खाली जाऊ आणि चहा पण घेऊ.
खाली जाऊ आणि चहा घेऊ. हम्म ठीक आहे, चला मग जाऊ खाली आता.
बरोबर.
मस्त चहा प्यायची इच्छा झाली त्यांची, चहा करू आता.
चला चला चला, आता खाली जाताना दाखवतो आहे.
तर आज मी एकदम स्पेशल चहा बनवणार आहे. त्यासाठी मी घेतलेले आहे दोन लवंगा, दोन मिरे, दालचिनीचा तुकडा, अद्रक, वेलची आणि हळद. ओली हळद घेतलेली आहे आपल्या झाडाची. आणि हे सर्व कुटून घ्यायचं. लवंग, मिरी, दालचिनी, हळद, अद्रक आणि वेलची हे सर्व कुटून घेतलं. त्यानंतर एका पातेल्यामध्ये मी दोन कप पाणी घेतलं. कुटून घेतलेलं साहित्य या पाण्यामध्ये टाकलं. त्यानंतर यामध्ये गूळ टाकला, थोडीशी चहा पावडर टाकली. थोडीशी चहा पावडर टाकायची कारण की काळा चहा करायचा आहे. त्यानंतर चहा चांगला उकळून घेतला, गॅस बंद केला. त्यानंतर चहा ग्लासमध्ये ओतून घेतला. आणि आज पंधरा डिसेंबर आंतरराष्ट्रीय चहा दिवस आहे असं म्हणतात. मलाही माहीत नव्हतं, यांनी मला सांगितलं. आणि असं काही नाही की चहा दिवस आहे म्हणून मी आज असा चहा बनवला आहे. मी सहज चहा बनवला तर यांना चहा खूप आवडला आणि ते म्हटले की आज आंतरराष्ट्रीय चहा दिवस आहे म्हणून आज चहा बनवलास का? तर मला हे माहीत नव्हतं आंतरराष्ट्रीय चहा दिवसही असतो म्हणून. तर आंतरराष्ट्रीय चहा दिवसाच्या सर्वांना शुभेच्छा. तर बघा मी आता चहा करून आणलाय.
आणि आजचा चहा काही स्पेशल आहे, दुधाचा चहा नाही, काळाच आहे, पण खूप छान आहे आजचा चहा. चला,
ब्लॅक टी सर्दी खासीसाठी खास आणि थंडीसाठी.
हम्म, थंडीमध्ये असा चहा प्यायला पाहिजे खरं तर. मी पण पिते.
टेस्ट सांगू का?
हां सांगा
अतिउत्तम, मन प्रसन्न झालं.
ना. चला मी पण पिऊन बघते. हां, खरंच खूपच छान झालं, छान चहा झालाय. तर <laughs>
छान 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 तर झाला झालाय, पण मस्त कडक आणि याच्यामध्ये खूप छान काय काय टाकलेलं आहे फ्लेवर त्यांनी, ते अजून भारी स्वादिष्ट लागतंय. घसा मोकळाच झाला.
हम्म सर्दी खोकला वगैरे असला ना तर असा चहा करून प्यायला पाहिजे.
सर्दीला पण
गूळ थोडंसं कमी टाकायचा, खरं तर नुसतं काढा करून प्यायला तरी चांगलं आहे. तुळशीचे पानं टाकायचे त्याच्यामध्ये आणि चहापत्ती तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाही तर नाही टाकली तरी चालेल. पण अशा पद्धतीने चहा थंडीमध्ये करून पिला ना खूप छान वाटतं, फ्रेश वाटतं. आज हे काम करून खूप थकलेत ना, आज पण त्यांना गा सुट्टी होती पण गार्डनमध्ये खूप काम होतं, म्हणून मग मी असं चहा केला.
तुम्ही पण नक्की बनवून बघा.
हां,
घरातले छोटे मोठे काम केल्यानंतर असा चहा बनवून पिल्यानंतर थकवा दूर होऊन जातो. हा आमचा अनुभव आहे.
तर चला आता स्वयंपाक करायचा आहे. आजच्या ब्लॉगमध्ये इथेच थांबूया. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया असेच एका नवीन ब्लॉगसोबत नंदादीप lifestyle. तोपर्यंत बाय Bye.
Bye bye.